सियावर रामचंद्र की जय. रावणाचा एक एक वीर या लढाईमध्ये मरू लागलाय. रावणाला आपल्या ज्या वीरांवरती विश्वास आहे तेच धारातीर्थी पडू लागले की रावण त्या योद्ध्यांनाच बिनकामाचे ठरवू लागलाय. म्हणजे आपला योद्धा गमावल्याचं दुःख रावणाच्या मनात कमी आहे आणि हे कसे कामाला आले नाहीत याचा राग जास्त आहे. असं होतं बघा, जेव्हा आपल्या लढाईसाठी पोचलेली माणसं शत्रू सैन्यावर योग्य आक्रमण करू शकत नाहीत, ते पराभूत होऊ लागतात, तेव्हा रावणासारखा अहंकारी राजा आपल्या सैन्याला बळ देण्याच्या ऐवजी तो आपल्या सैन्यालाच नावं ठेवू लागतो. राजा जेव्हा सैन्याला नावं ठेवू लागेल ना, तेव्हा सैन्याचं अर्ध बळ इथे खचत असतं. खरं तर आपला योद्धा गमावला आहे हे राजाला सांगायला जाण्याची सुद्धा हिंमत बातमी देणाऱ्या दूतांच्या मध्ये नाहीये, कारण सांगावं तर रावण आपल्यावरच चिडण्याची जास्त शक्यता आहे. आणि इथे तर जो जो राक्षस जाईल तो तो प्रत्येक जण धारातीर्थी पडतोय. प्रजंग गेलाय, संपातीने मारलाय, हनुमानाने जंबुमालीचा वध केलेला आहे, शत्रुघ्नाने बिभीषण नावाच्या शत्रुघ्नाचा वध बिभीषणाने केलेला आहे, तपन गजाने मारलेला आहे, सुग्रीवाने प्रघसाला मारलेला आहे. आणि आता युद्ध चाललंय ते एका महत्वाच्या राक्षसाशी. या आधीच्या कथांमध्ये आपण ज्याचं नाव ऐकलंय तो विरूपाक्ष. खरं तर विरूपाक्ष हे नाव शिवाचं. या विरूपाक्षाला शिवभक्त हनुमा रावणाने विरूपाक्ष हे नाव दिलंय कारण तो शिवभक्त आहे. या विरूपाक्षाची रचना लंकेच्या मधोमध केलेली आहे, जो मध्यभागी एक विशालकाय सेना घेऊन थांबलेला आहे. आणि या विशालकाय सेना घेऊन थांबलेल्या विरूपाक्षावरती एक जबाबदारी आहे, जिथला भाग कमजोर वाटतो आहे त्या भागाला बळ पुरवणे. पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर अशा वेगवेगळ्या दारावरती वेगवेगळे योद्धे तैनात आहेत आणि या सगळ्या तैनात असलेल्या योद्ध्यांना मधूनच थोडं कमकुवत वाटू लागलं की बळ पुरवायचं काम आहे. या विरूपाक्षाला असं वाटू लागलंय की ज्या बाजूने राम आणि Lakshman आलेले आहेत त्या बाजूलाच अधिक शक्तीची गरज आहे. इकडे पाडाव होतोय पण तो पाडाव इतका महत्वाचा नाही असं विरूपाक्षाला वाटतंय. जेव्हा आपल्याकडे एक म्हण आहे बघा हिंदीमध्ये, जब गीदड़ की मौत आती है तो वो शहर की तरफ दौड़ता है.
जेव्हा अशा एखाद्या वाईट गोष्टी घडायच्या असतात तेव्हा तो आपल्या मृत्यूकडं ओढला जात असतो माणूस. विरूपाक्षाचंही असंच झालंय. जावं की दुसरे दार होते तिकडं जावं, सुग्रीव लढतो तर तिकडं जावं, नाही. त्यांनी निर्णय घेतलाय की राम आणि Lakshman ज्या बाजूला लढतायत त्या बाजूला आपण जायचं. आणि ज्या परमप्रतापी पद्धतीने वानरसेना लढते आहे त्यांच्या मुख्य माणसाला म्हणजे राम आणि लक्ष्मणालाच टार्गेट करायचं, त्यांनाच पहिल्यांदा त्यांच्यावरतीच हल्ला करायचा. काय आहे, असा विश्वास असला ना की माणसं करतात धाडस. आजही तसंच आहे बघा. म्हणजे तुम्हाला मी मगाशी सांगितलं ना की आपले योद्धे पराभूत होऊ लागलेत म्हटल्यावर त्यांना बळ देण्याच्या ऐवजी त्यांच्यावर रागवणारा रावण आपल्याच राक्षस कुळाला हतोत्साह करत होता, त्यांच्या उत्साहावरती विरजण टाकत होता, त्यांना घाबरवत होता. अरे काय कामाचे तुम्ही, तुम्ही लढू शकत नाही, तुम्ही विजय मिळवू शकत नाहीत, काय कामाचे तुम्ही, या अर्थाने बोलत होता. आजही असं होतं ना बऱ्याच ठिकाणी, म्हणजे जबाबदारी तुमच्यावर. काही जण म्हणतात आता ही सगळी जबाबदारी मी तुमच्यावर सोपवून जातोय, जसं मला सांभाळलं तसं याला सांभाळा, याला सांभाळलं तसं त्याला सांभाळा, आणि तुम्ही करू शकत नसाल तर तुम्ही कसले सैनिक, असं म्हणणारे आहेत ना आपल्याकडं. अहंकाराने आपला पराभव होतो आहे हे लक्षातच येत नाही हो रावणाच्या. तो त्या पराभवाचं खापर आपल्या सैनिकांच्या वरती टाकायला लागतो. रावणाचं वैशिष्ट्यच हे आहे, तो इतका अहंकारी आहे. खरं तर मी लढू शकतो, मी जिंकू शकतो, पण सैन्य फालतू निघालं, सरदार फालतू निघाले, आपलेच गद्दार निघाले, काही जाऊन तिकडे गेले, काही जण घाबरून गेले, काही ईडीच्या भीतीनं गेले, काही सीबीआयच्या भीतीनं गेले, काही काही नुसतेच खोक्याच्या मोहानं गेले. असं आपण सारखं ऐकतो ना. कथा सार्वकालिक असतात, त्या अशा एका काळापुरत्या, त्रेतायुगापुरत्या, द्वापार युगापुरत्या, सत्ययुगापुरत्या मर्यादित असं नाही आहे. मानवी दुष्टांची खलप्रवृत्ती सारखीच आहे, युग कोणतंही असो ती प्रवृत्ती सारखीच आहे. अपयशाचं खापर स्वतःवर घेण्याच्या ऐवजी युद्धाचा निर्णय कोण घेतला हो? कोण म्हणाल मला सूड हवाय सूड? रावण, बरोबर ना? रावणाने मला सूड हवाय, रावणाने रामाला धमकी दिली, एक तर तू तर राहशील नाही तर मी तर राहीन. सूड हवाय म्हणणारा रावण, तू तर राहशील नाही तर मी तर राहीन म्हणणारा रावण, युद्ध लादणारा रावण आणि या रावणाने युद्ध लादल्यानंतर त्यात मिळू लागलेल्या अपयशाची जबाबदारी कोण स्वीकारली पाहिजे? रावणाने. स्वीकारतोय का? नाही स्वीकारत. तो काय करतोय? सैनिक कमी पडले म्हणतोय. विरूपाक्ष हाच विचार नेमका करतोय. विरूपाक्ष का गेलाय तिकडे? उगी सहज गेलेला नाहीये. राम आणि Lakshman ज्या बाजूला आहे त्याच बाजूला आपण वार करू, म्हणजे रामाला लक्ष्मणाला आपण पराभूत करू शकू. त्यांना पराभूत केलं की युद्ध संपलं, आपला राजा रावण आपल्यावर खुश होईल. या एका भावनेतून तो जातोय, या एका भावनेतून तो जातोय आणि विरूपाक्ष सरळ जाऊन लक्ष्मणावर आक्रमण करतोय. गिधड की मौत शहर की तरफ दौडा. Lakshman के पराक्रमाला कमी नाही आहे, शेषावतार आहे तो Lakshman. आणि या शेषावताराने लक्ष्मणाने विरूपाक्षावरती हल्ला चढवलेला आहे. विरूपाक्ष सुद्धा पराक्रमी आहे, तोही शिवभक्त आहे. त्यानेही वेगवेगळ्या अस्त्रांनी लक्ष्मणाच्या वरती वार करायला सुरुवात केली आहे. पहिल्यांदा Lakshman, कारण रामावरती हल्ला करण्याच्या आधी Lakshman नावाची एक अभेद्य भिंत पार पाडून जावं लागतं, हे सर्वश्रुत आहे. रामाच्या पुढे त्याच्या रक्षणासाठी Lakshman उभाच आहे हे लक्षात ठेवायचं. असं सहजासहजी रामाच्या पर्यंत पोहोचता येत नाही. रामाच्या पर्यंत भक्तीने पोहोचायचं असेल तर हनुमानाच्या पर्यंत पोहोचा, तुम्हाला हनुमान रामचंद्राची गाठ घालून देतात. आणि रामाशी युद्ध करायचं असेल तर राम राहिला दूर, आधी लक्ष्मणासोबत लढून दाखवा, जिंकून दाखवा, मग रामापर्यंत पोहोचण्याचा विचार. लक्ष्मणावरती हल्ला चढवलाय आणि लक्ष्मणही विरूपाक्षाचे हल्ले असे सहजी परतवून लावतोय. थोड्या वेळ खेळ होतोय, थोड्या वेळ खेळ, पण या खेळाच्या मध्ये लक्ष्मणाने ठरवलंय की बस झालं आता. ही सगळ्यात मोठी ताकद आहे ना रावणाची, जी शहराच्या मध्यभागी उभी केली आहे आणि जो दुसऱ्याला ताकद पुरवणार आहे, याला संपवला तर. लक्ष्मणाने आपल्या धनुष्यातून असं एक दिव्य अस्त्र बाहेर काढलंय. आपल्या धनुष्याची प्रत्यंचा ताणली आणि ते अस्त्र विरूपाक्षा दिशेने विरूपाक्षाच्या दिशेने सोडलंय. सू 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 करत बाण जातोय आणि विरूपाक्षाच्या छातीचा वेध घेऊन त्याच्या काळजात रुतून बसतोय. लक्ष्मणाच्या या भयंकर बाणाने विरूपाक्ष कोसळतोय आणि रावणाची आणखी एक शक्ती तिथेच धाराशायी होती आहे. रावणाच्या अधःपतनाचा हा सगळ्यात मोठा धक्का होता. इथे रावण बऱ्यापैकी शक्तिविहीन होतो आहे.
पण अजून काही योद्ध्यांशी रामचंद्र लढतायत. इकडे विरूपाक्ष लक्ष्मणासोबत लढत असताना चार वीरांनी, चार राक्षस वीरांनी रामचंद्रांना घेरलंय. चौघांनी घेरलंय म्हणून काय फरक पडतो, ती कथा काय आहे ते बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.